शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी मलेशियन डॉर्फ केरळमधली बुटकी जात जी आहे ही लोडिंग चाललेलं आहे. श्री सानप साहेब क्लास 1 ऑफिसर आहेत, बेडगसाठी लोडिंग चाललेलं आहे. तयार झाडं म्हटलं तरी 150 किलोच्या बॅगमध्ये आहे. लावले की आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटण आहे. रोपाची किंमत 2000 रुपये इथं जाग्यावरती आहे. ही जी रोपं आहेत ही 3.5 वर्षाची 150 किलोच्या बॅगमध्ये रोपं आहेत. अशा प्रकारे लोडिंग चाललेलं बघू शकतो आपण. गेल्या वर्षी 1.5 वर्षामागं आपण बांधाला असं झाड ठेवलेलं आहे. पिशवीसहित झाड आहे मलेशियन डॉर्फचं. हे जमिनीत लागलं असतं तर याला फळधारणा चालू झाली असती. बघू शकतो आपण, ही जी पिशवी सहित झाड असल्यामुळं बांधावरती जसं गाडी लोड झालेली आहे म्हणून ड्रायव्हरने ठेवलेलं रोप होतं, हे जाग्यावरतीच अशा प्रकारे मोठं झालेलं आहे. शेतकरी बंधू, हे जर रोप जमिनीत असतं तर एकच वर्षात आपल्याला नारळ लागले असते. तर आता जे सानप साहेबांना आपण रोपं द्यायला लागलो आहे, मलेशियन डॉर्फ नारळ बुटकी जात आहे. लावल्यापासून 1-1.25 वर्षात चांगलं उत्पादन देणारी जात, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. बघू शकतोय आपण, ही जी रोपं आहेत ही रोपं 3.5 वर्षाची रोपं आहेत. 150 किलोच्या बॅगमध्ये 2000 रुपये तर जागेवर किंमत आहे. तयार झाडे लोडिंग. पोलीस अधिकारी, डॉक्टर, बिझनेसमन ही जी लोकं आहेत ही आज लेबरचा खर्च परवडत नसल्यामुळं तयार झाडाला प्राधान्य देतात. लावल्यानंतर एकच वर्षात फळधारणा चालू. नारळ जर म्हटलं तर शारफळ खारफळ दलदलीयुक्त जमीन देणारं पीक आहे. सरांनी ही जी झाडे घेतलेली आहेत ही सर्व झाडं जी आहेत ही तयार झाडं आहेत.
आधी गाडी एवढी एकच तेवढं दिसते.
बघू शकतोय आपण अशा प्रकारचे बुटकी लोटण गाडी ते गाडीत बरं की. अशा प्रकारचा बुंदा झालेलं झाड आहे. एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. तयार झाड आहे 150 किलोच्या बॅगमधलं. तर शेतकरी बंधूंना ही बुकिंगनंतर रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, 35 एकरात नर्सरी. धुवाधार पावसात पण लोडिंग चालू आहे. आमचे कामगार बंधू एवढ्या उत्साह ह्याच्यात गाड्या लोडिंग होत असतात, कारण नर्सरी आपली 35 एकरात नर्सरी आहे, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. बुटकी लोटन, मलेशियन डॉर्फ ह्या जातीसाठी तयार फळझाडाचे झाडं आपण व्हिडिओ बनवतोय आज. बघू शकतोय 19 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. श्री सानप साहेब क्लास 1 ऑफिसर बेडगसाठी लोडिंग चाललेलं आहे तयार झाडांचं. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत लावल्यानंतर 1-1.25 वर्षात चांगलं उत्पादन. 2000 रुपयानं रोप घरपोच 2500 रुपयानं होतं आहे. 2000 इथला दर आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.